नमस्कार. lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला मालिकेत पाहायला मिळणार आहे. इथे आपल्या पुस्तकातलं एक पान फाटलं ग्रंथाचं, म्हणून इथे कलाला काळजी वाटत असते. त्या पानाला कसं जोडावं, कशी त्याची माहिती काढावी हेच तिला समजेना. अद्वैत तिला समजत असतं की तुझं डोकं शांत ठेव, आ एवढा विचार करू नको, आता झोपायला चल, ठेव बरं हे सगळं बांधून. खाली रजनी ही फोनवर बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण तिचा नवरा तिचा फोन काही उचलेनासं होतो. ती अस्वस्थ होत असते आणि त्याच वेळेला तिथे सरोज पाहते ही एवढ्या रात्री कशी काय जागी आहे, अजून झोपली का नाही. मग ती फोनवर बोलण्याचा प्रयत्न करते. नवऱ्याने फोन तिकडनं उचलला. ती सांगत असते की माझं ऐकून घ्या, पण तो म्हणतो एवढ्या रात्री कशाला फोन केला, मी कामात असतो, बिंडोकसारखी मला फोन करत जाऊ नको. इतक्या वेगळ्या टोनमध्ये तो बोलत असतो आणि ती त्याला म्हणत असते की माझं ऐकून घ्या, सोहमबद्दल मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण तो तिला बिंडोक म्हणतो आणि फोन कट करून टाकतो. तिला फार वाईट वाटतं की इतकं महत्त्वाचं माहिती तिला सांगायची आहे, मुलाच्या संसारामध्ये काय चालू आहे हे सांगायचं आहे आणि नवरा ह्या नात्याने तो काहीही ऐकून घेत नाही आहे. ह्या गोष्टीचं तिला वाईट वाटत असतं. तिथे मग सरोज जाऊन तिला विचारू लागते काय झालं आहे, तर ती सांगू लागते मला आता ह्यांची जास्त गरज आहे, पण हे माझ्याशी फोनवर बोलायलासुद्धा तयार नाही. फोन केला की कट करतात आणि उचलला तर काही बाई बोलतात नाही, मला रागवतात. मी माझं मन तरी कोणाजवळ मोकळं करावं, हे आलेलं संकट कसं का घालवावं हे मला सुचेना. मग काय झालं विचारते सरोज, तेव्हा ती सांगू लागते की आज आपल्याकडे अनामिका आली होती आणि तिने इथे येऊन डिवोर्सचे पेपर दिले आहे आणि त्या पेपरवर तिने सांगितलं आहे अद्वैतला लवकरात लवकर सही करून हवी आहे. आणि तिला समजवण्याचा प्रयत्न मी केला तर ती म्हणते मी ते समजदारपणा दाखवायला आलेले नाही, मला आता डिवोर्स हवा आहे, मी काही सोहमबरोबर राहणार नाही. एवढं सगळं झाले तर मला काही कळेनासं झाले. त्यावेळेला इथे ती सर्व सांगू सांगते की तू ना डोकं शांत ठेव आणि नवऱ्याला तर अजिबात फोन करू नको. आपण जितकं त्यांना मान देऊ, त्यांना मनातली गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करू, ते नवरे असतात ना ते आपल्या विरोधात जातात, आपल्याला ते काहीच समजत नाही, आपण त्यांच्यावर डिपेंड आहोत हे कळलं की ते आपल्याला कमजोर समजतात. तू खंबीर हो आणि अजिबात त्यांना फोन करू नको, आपली लढाई आता आपल्यालाच लढायची आहे असा विचार करून ती तिला समजवते आणि झोपायला जायला सांगते. सरोज म्हणते मी हिला किती छान समजवत आहे, पण मी माझ्या आयुष्यात तेच तर केले, माझ्या नवऱ्यावर मी अवलंबून राहिले, त्याने मला कधी संसार सुख दिलं नाही, माझी ही अशीच तर अवस्था होती, कितीतरी रात्र अशाच तर मी काढल्या, माझं आयुष्य याच सगळ्या गोष्टीत तर गेले, संसार सुख कधी लाभलं नाही, ह्या गोष्टीची खंत आज एवढी का जाणवत आहे कोणास ठाऊक. त्याच वेळेला कला बघते की इतक्या विचारात मॅडम का बसल्या आहेत, तर ती जाऊन त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. सरोज मॅडम तुम्ही एवढ्या चिंतेत का आहात, काय झालं आहे? तर ती सांगते का कोणास ठाऊक मला खंत वाटते, माझा संसार सुखाचा झालाच नाही आणि ह्या पिढीला पुढे सुख मिळेल की नाही या गोष्टीचीही मला चिंता वाटते. माझ्या लहा लहान वयात माझे खूप स्वप्न होते. माझ्या बोटाला अद्वैत होता आणि त्या मुलाला घेऊन मला पुढे संसार करायचा होता, पण माझ्या संसारात मला कधी यश मिळालं नाही. मी सगळ्या दुःखातून कोरडी कोरडी पडत गेले आणि कधीच मला मग पुढे कुणाबद्दल माया प्रेम राहिलंच नाही, म्हणून मी इतकी निष्ठुर झाले. तर कला त्यांना समजत असते, असा विचार करू नका, तुम्ही काही कोरड्या झालेल्या नाही, तुम्हाला तर भावना आहे, तुम्हाला सगळ्यांचं मन कळतं, आम्हाला तुम्ही आदर्श आहात, तुम्ही आदर्शपणे सगळं काही निभवत आहात, हा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आहे आम्ही. आणि खरंच तुम्ही स्वतःला एकटे समजू नका, आम्ही कायम तुमच्यासोबत असणार. तुम्ही कधीही स्वतःला एकटे समजून मन वाईट करून घेऊ नका, दुःख वा करून खेद करू नका, असं म्हणत कला इथे सरोज मॅडमला समजवत असते आणि आम्ही तुमच्यासोबत कायम राहू असंही ती त्या त्यांना सांगते. ती एवढंच म्हणते, माझ्या नजरेसमोर तुमचा संसार सुखाचा व्हावा, सगळं काही सुरळीत ह्या घराचं चालावा, पुढच्या पिढीला कधीही दुःख मिळू नये, एवढीच माझी इच्छा आहे असं म्हणत डोळे पुसते आणि मग मी जाते आराम करते असं म्हणत खोलीमध्ये निघून जाते. कला मात्र इथे विचारात पडते, किती पिढ्या निघून गेल्या, ह्या पिढ्यांचा श्राप काही निघाला नाही आणि पुढे जाऊन आपल्यालाही आज असेच आयुष्य लाभलं तर मग काय करायचं ह्या विचारात ती असते. त्यावेळेला झोपत का नाही म्हणून अद्वैत तिला प्रश्न करतो, तर ती म्हणते काही नाही. तर तो म्हणतो मला माहिती आहे अजूनही तुझ्या डोक्यात तीच गोष्ट घोंगावत आहे. तर ती सांगते की बघ ना रे, किती वर्षांपूर्वीचा हा जो काही श्राप आहे तो अजूनही मिटलेला नाही आणि अजून किती दिवस तो पुढे सतवणार. तर अद्वैत तिला म्हणतो आपल्याला जेव्हा माहिती नव्हतं आपल्याला श्राप आहे तेव्हा आपण आनंदी तर होतोच ना, मग तू एवढा विचार का त्या गोष्टीचा करते? आपण आपला संसार टिकावा म्हणून प्रयत्न केर करत होतो ना आणि टिकला पण ना, श्राप आपल्याला स्पर्श तरी करू शकला का? नाही ना. आपण कसे मार्ग काढत होतो, आत्ताही आपण ह्या सगळ्या संकटावर असेच मार्ग काढायचे. श्राप आहे श्राप आहे म्हणत म्हणत त्या गोष्टीची चर्चा करत आपण गोष्टींकडे वेगळ्या दृष्टीने पाहू लागले. तू ह्या गोष्टींचा आता जास्त विचार करू नको, स्वतःच्याही डोक्याला शॉर्ट देऊ नको, माझ्याही डोक्याला शॉर्ट लावू नको आणि निवांत झोप म्हणत तिला झोपी लावतो. झोपेतमध्ये तिला का कुणास ठाऊक त्या ग्रंथाचे फाटलेली पानं दिसतात आणि श्रापवाणी ऐकायला येते, गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी ऐकायला येते आणि ती डचकून जोरात अद्वैत असं म्हणत उठते. अद्वैत तिच्याकडे लवकर पटकन उठून जातो. तिला विचारतो काय झालं, मग ती सांगू लागते का कोणास ठाऊक मला खूप डेंजर स्वप्न पडलं, मला खूप भीती वाटते, धडधडते, तू माझ्याजवळ इथेच थांबतोस का? मग तो तयार होतो. तिला मग तो निवांत झोप म्हणतो आणि तिथेच हात पकडून त्याचा ती ब झोपी जाते. तिच्याकडे तो एकटक पाहतो. हिच्या डोक्यातनं हा विचार काही केला जाणार नाही जोपर्यंत हिला मार्ग सापडत नाही आणि हिच्या डोक्यातला हा सगळा खूळ काढायचा असेल तर आपल्याला ह्याच्यावर काहीतरी तोडगा शोधावाच लागेल. काला सकाळ झाली की पुन्हा तेच ग्रंथ आणि त्या ग्रंथाची पानं जोडण्याचा प्रयत्न करू लागते. अद्वैत मात्र तिला म्हणतो मला इरिटेट व्हायला लागले, तू जास्तच करते. पण ती म्हणते नाही, मला शोध लावल्याशिवाय आता चैनच पडणार नाही. काहीतरी करायला हवं. या ग्रंथाचा जर दुसरा पार्ट मिळाला तर आपल्याला. मग गुरुजींना कॉल करतो आणि इथे अद्वैत सांगू लागतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे. ग्रंथाची काही पानं फाटलेली आम्हाला मिळाली आहे, त्या ग्रंथाच्या पानाचा दुसरा काही झेरॉक्स किंवा काही ग्रंथ आहे का? तर ह्या ही गोष्ट ऐकल्यावर गुरुजींना धक्का बसतो. अरे तुम्हाला एवढा ग्रंथ सांभाळता आला नाही, त्याची पाने फाटेपर्यंत तुम्ही करत काय होतात? आता तुमच्यावर जे संकट कोसळेल त्याच्यावरती मी काहीच पर्याय सांगू शकत नाही. जे येईल त्याला नशिबाने सा सामोरे जा एवढंच सांगू शकेल. आणि मार्ग काढण्याचा स्वतःहून प्रयत्न करा, हातपाय हलवा, स्वतः प्रयत्न करा, स्वतः ग्रंथाची आता शोधाशोध तुम्हीच करा, तुम्हीच सगळ्या गोष्टीतनं एकजुटीने मार्ग काढा असं म्हणत तिथे गुरुजी लगेच कॉल कट करतात. कला त्यांना प्रश्न विचारण्यासाठी बोलत असते, पण गुरुजींना राग आलेला असतो, ग्रंथाचं पान फाटलं म्हणून ते फोन कट करून ठेवून देतात. आता इथे का अद्वैतीला सांगतो की आपण हे सगळं नंतर पाहूया, प्लीज आता आबांचा आवाज आला आहे, लवकर या खाली, तर आपण खाली जाऊया. तर तो ग्रंथ ती पुन्हा एकदा बांधून ठेवते. आबांची घाई गर्दी चालू असते, ती म्हणजे दिवाळीच्या फराळाची तयारी, फुलं पानं लावण्याची तयारी, साफसफाईची. अरे दिवाळीचा दिवस उगवला आहे आणि तुम्ही अजून काय करताय, खाली या सगळेजण इकडे या बरं असं म्हणत सगळ्यांना हाका मारून आबा बोलवू लागतात. आबांची लगबग सुरू झाली आहे. दिवाळीचं फराळ बनवायला बायकांना घ्यायला सांगतात. इकडे माणसं कामाला लावली, फुलं पानं छान प्रकारे डेकोरेशन करायला, साफसफाईला. कला मात्र अजूनही त्याच विचारात गुंग असते. आबा तिला हाक मारून बोलवतात, सगळेजण मिळून आपण इथे छान लाडू बनवूया असं म्हणत आबाही स्वतः लाडू वळवायला बसतात. जुन्या गोष्टी सांगू लागतात की मी असा लाडू वळवायचो, असं करायचो आणि माझा लाडू बघ किती छान गोल झाला आहे, अद्वैत तुला येतोय की नाही? अद्वैतला तर काही केलं तो जमीन असं होतो. यांची घरातली माणसं लाडू वळत आहेत आणि बायका नेलपेंट सुकवत आहे, अशी परिस्थिती आहे यांच्या घरच्या दिवाळीची. इथे रोहिणी आणि तिची सून फक्त बसून डिम्म सगळं काही पाहत असतात. अद्वैत प्रयत्न करत असतो पण त्याच्याच्याने लाडू वळत नाही. कला हसत असते, मग तो कलाला रागवतो आणि त्या दोघांमधली ती एकमेकांना अशी नवरा बायको म्हणून खोडा करण्याची जी वृत्ती ती पाहून खरंच सरोजला छान वाटतं. आपल्या मुलांच्या संसाराला कोणाची नजर लागू नको लागायला असंही ती विचार करते. आणि अद्वैत मग तेल तूप जास्त घालतो आणि मग लाडू वळवण्याचा प्रयत्न करतो. आत्ता माझा लाडू बघ कसं छान वळेल असं म्हणत तिथे तो लाडू दाबतो आणि टचकन तो लाडू फुटतो. आणखी जास्त आबांनाही हसायला येतं. अरे आ अद्वैत तुला साधा लाडू बनवता येत नाही, हे बघ मी किती बनवले असं म्हणत आबाही आता अद्वैतला चिडवू लागतात. आणि इथे राग भरलेला अद्वैत आणि मग त्याला चिडवणारी कला, बघ तू राग भरलास ना तुझ्या गालांमध्ये दोन असे लाडू येतात, एक ह्या गालावरती एक त्या गालावरती. आणि ते खाऊ का असं म्हणत ती त्याला चिडवत असते. तो तिच्याकडे रागाने पाहतो. दोघंही हसायला सुरुवात करतात. इथे मात्र आता विचार एक आला आहे सरोजच्या मनामध्ये, हे सगळेजण लाडू वळण्यामध्ये बिझी आहेत, मी आता झटकन पटकन जाऊन कलाच्या खोलीतनं तो ग्रंथ मिळवू का, आणि तेच विचार करून ती तडक निघते आणि कलाच्या रूममध्ये जाते. आता एक एक ग्रंथाची पानं पाडण्यात काहीच अर्थ नाही, पूर्णची पूर्ण ग्रंथ गायब केला की मग जास्त मज्जा येईल हाच विचार करून त्या ग्रंथाला ती पाण्यात बुडवण्याचा विचार करू लागते. असा भरलेला पाण्याचा जग घेते आणि ती त्या ग्रंथावर ओतणार. त्याच वेळेला कला काहीतरी घेण्यासाठी रूममध्ये आलेली असते आणि ती पाहते की सरोज मॅडमच्या हातात ग्रंथ आहे, पाणी ओतण्यासाठी त्यांनी धार धरली आहे आणि त्यांना जोरात असा आता कला आवाज देते आणि त्यांना तिथेच थांबवते. आता चांगलेच कान उघडणार रोहिणीची कला आणि चांगलाच धडा शिकवणार कला, हे सगळं आपल्याला पुढे पाहायला मिळणार. अद्वैत मात्र आता एक प्रयत्न करतोय स्वतःच्या भावाशी बोलण्याचा. तो छान प्रकारे आकाशकंदील बनवायला बसलेला असतो आणि त्याच्याशी आता इकडचे तिकडचे गप्पा गोष्टी करत करत तिच्या त्याच्या मनातली गोष्ट आता अद्वैत काढू लागलाय की तू तुझ्या संसाराचं काय करायचं ठरवलं आहे. तर तो म्हणतो म्हणजे काय, तर तो म्हणतो तू काहीतरी विचार केला असेल ना, अनामिकाबद्दल तुला काहीच का वाटत नाही. मग तो सांगू लागतो मला तिच्याबद्दल काहीच फिलिंग येत नाही, मी काय करू, मला नाही जमत तिच्यासोबत संसार करायला, जर वेगळं व्हायचं असेल तिला तर होऊ दे, मलाही इंटरेस्ट नाही तिच्यासोबत राहण्यात. मग तो म्हणतो तुला इंटरेस्ट आहे तरी कशात, तुझं मन कशामध्ये लागेल. तर तो सांगतो मी काजलवरती खूप प्रेम करतो, मला तिच्याशिवाय दुसरं काहीच आवडत नाही आणि पहिले पण मला तीच आवडायची, पण मी सगळ्या घरच्यांच्या जबरदस्तीमुळे ह्या लग्नाला होकार दिला, हे सत्य आता अद्वैतसमोर आलं आहे. आता अद्वैत प्रयत्न करणार का इथे काजल आणि सोहमला एकत्र आणण्याचा, कला ह्या सगळ्यावरती काय रिॲक्शन देईल, हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुढे येणारा ट्विस्ट घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.